नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला अग्रवान. मुख्यमंत्र्यांनी आज आपल्या शेतकऱ्यांसाठी 31,628 कोटी रुपयांचं पॅकेज जाहीर केलं. एवढी रक्कम ऐकल्यानंतर राज्य सरकारनं आपल्या शेतकऱ्यांना खूपच मोठी मदत केली असं साहजिकच आपल्याला वाटतं. परंतु प्रत्यक्षात राज्य सरकारनं पुन्हा एकदा शब्दांची चलाखी केली आणि आकडा फुगवून सांगितला. आपण एकंदरीत या पॅकेजमधून आपल्या शेतकऱ्यांना नव्यानं काय मिळालं हे जर तपासून पाहिलं तर राज्य सरकारनं जाहीर केलेली हेक्टरी 10,000 रुपयांची मदत आणि NDRFच्या मदतीची मर्यादा ही 1 हेक्टरने वाढवली, म्हणजे 2 हेक्टरपासून 3 हेक्टर केली. एवढंच काय ते या पॅकेजमध्ये आपल्याला नवीन दिसून येतं. परंतु मुख्यमंत्र्यांनी हुशारीनं शब्दांची चलाखी केली आणि NDRFची मदत तसंच अर्थसंकल्पातल्या काही योजनांची जी काही मदत आहे किंवा रक्कम आहे ती या पॅकेजमध्ये घेतली आणि हा आकडा फुगवून सांगितला. आता या पॅकेजमध्ये मुख्यमंत्र्यांनी एकतर पीक नुकसानीसाठीची मदत, त्यानंतर पशुधनाचं जे नुकसान झालं त्याची मदत, जमीन आणि विहिरींचं जे नुकसान झालं त्यासाठी देऊ केलेली मदत, त्यानंतर आपल्या गावांमध्ये जे काही पायाभूत सुविधांचं नुकसान झालं त्याच्या दुरुस्तीसाठी जे काही मदत केली जाते त्याची रक्कम आणि पीक विम्याची रक्कम की नेमके पुढे किती मिळणार आहे हे अजून माहिती नाही आहे. या सगळ्यांची रक्कम एकत्रित केली आणि मुख्यमंत्र्यांनी हा आकडा 31,628 कोटी रुपये एवढा सांगितला. प्रत्यक्षामध्ये राज्य सरकार जे काही नव्यानं खर्च करणार आहे, म्हणजे हेक्टरी 10,000 रुपये मदत देणार आहे आणि जे काही मर्यादा वाढवली आहे त्यामुळं राज्य सरकार जास्तीत जास्त 7 ते 8 हजार कोटी रुपयेपर्यंत नव्यानं खर्च करणार आहे. बाकी सगळी रक्कम ही NDRFच्या मदतीनंच मिळेल असं दिसून येत आहे. आता आपण प्रत्येक टप्प्यांमध्ये समजून घेऊया की नेमकं प्रत्यक्षामध्ये राज्य सरकार काय सांगतं आणि घडणार काय. आता आपण जर समजा आपल्या पीक नुकसानीचं पाहिलं, म्हणजे पीक नुकसानीसाठी जे काही मदत देण्यात येणार आहे, आपण जर त्याचा बारकाईने आढावा घेतला तर हे स्पष्ट होत आहे. आता मुख्यमंत्र्यांनी बोलताना सांगितलं की आम्ही कोरडवाहू पिकांसाठी शेतकऱ्यांना 18,500 रुपये देणार आहे. त्यातल्या त्यात त्यानंतर पुढे त्यांनी असं सांगितलं की आम्ही शेतकऱ्यांना रब्बीच्या पिकांसाठी निविष्ट खर्च म्हणून 10,000 रुपये देणार आहे. त्यामुळं आज काही वेळेला अशी चर्चा देखील सुरू झाली होती, किंबहुना काही जणांचा असा समज झाला की राज्य सरकार एकतर जे काही कोरडवाहू पिकांसाठी जी मदत आहे ती 10,000 रुपयांनी वाढवणार आहे आणि निविष्ट अनुदान 10,000 रुपये देणार आहे. पण असं नाही आहे, राज्य सरकार हेक्टरी 10,000 रुपयेच अनुदान देणार आहे. मुख्यमंत्र्यांनी सांगताना असं सांगितलं की राज्य सरकार हेक्टरी 10,000 रुपये देणार आहे आणि कोरडवाहू पिकांना जे 8,500 रुपये मिळणार आहे असे शेतकऱ्यांना 18,500 रुपये हेक्टरी मिळणार आहेत. आता राज्य सरकारनं मदतीची मर्यादा वाढवली. NDRFच्या निकषानुसार 2 हेक्टरपर्यंत मदत मिळत होती, ती 3 हेक्टरपर्यंत करण्यात आली आहे. त्यामुळे राज्य सरकारची जे काही हेक्टरी 10,000 रुपये मदत आहे ती देखील 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंतच मिळणार असं यातून स्पष्ट होत आहे. आता आपले जे काही बागायती पिकं आहेत त्या पिकांसाठी NDRFची मदत 17,000 रुपये होती, त्यामध्ये राज्य सरकार 10,000 रुपये टाकणार आहे. त्यामुळे आपल्या बागायती पिकांसाठी शेतकऱ्यांना 27,000 रुपयांची मदत मिळणार आहे. आता जे आपले बहुवार्षिक म्हणजे फळपीक आहे त्यांसाठी 22,500 रुपये NDRF देतं, त्यामध्ये राज्य सरकार 10,000 रुपये टाकणार आहे, म्हणजे 32,500 रुपये आपल्याला फळ पिकांसाठी अशी मदत मिळणार आहे. म्हणजे राज्य सरकार 10,000 रुपये हेक्टरी देणार आहे, परंतु ते 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत शेतकऱ्यांना मिळणार आहेत. आता राज्य सरकारनं पशुधनाची जी काही मदत आहे, पशुधन नुकसानीपोटी मिळणारी जी काही शेतकऱ्यांना मदत आहे त्यामध्ये पुन्हा शब्दांची चलाखी केली आहे. आता राज्य सरकारनं जे काही 3 पशुधनांपर्यंत शेतकऱ्यांना मदत मिळणार होती ती अट काढून टाकली. म्हणजे शेतकऱ्यांचे जेवढे पशुधन दगावले तेवढी शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे. परंतु प्रत्यक्षामध्ये शेतकऱ्यांची मागणी होती की राज्य सरकारनं या पशुधनाच्या मदतीपोटी देत असलेली रक्कम वाढवावी, ती किमान दुप्पट करावी. आता एनडीआरएफच्या निकषाप्रमाणे आपले दुधाळ जनावरं जी आहे म्हणजे गाय आणि म्हैस आहे त्यांना प्रति जनावर आपल्याला 37,500 रुपये मिळतात. आता कोणत्या बाजारामध्ये शेतकऱ्यांना गाई आणि म्हशी 37,500 रुपयात मिळतात हे मुख्यमंत्र्यांनी सांगावं. शेतकरी मागणी करत होते की ही रक्कम किमान दुप्पट करावी. आता एखादी जर साधी म्हैस घ्यायला गेलं तर 70 ते 80 हजार रुपयांच्या पुढेच मिळते. मग 37,500 रुपयांची एक मर्यादा लावण्यात आली आणि अट ही काढून टाकली की एनडीआरएफच्या निकषाप्रमाणे 3 जनावरांपर्यंत शेतकऱ्यांना मदत मिळते. म्हणजे 3 जनावरांपेक्षा जास्त जरी जनावरं दगावली तर शेतकऱ्यांना 3 जनावरांसाठीच मदत मिळत असते, तेवढी अट राज्य सरकारनं काढून टाकली. परंतु शेतकऱ्यांची मागणी होती की राज्य सरकारनं पशुधनासाठी जी काही मदत दिली जाते ती मदत वाढवावी, किमान दुप्पट करावी, पण राज्य सरकारनं ते केलं नाही. तसंच आपले जे ओढकाम करणारे जनावर आहेत, थोडक्यात आपल्याकडे बैल ओढकाम करतात maharashtra मध्ये, त्यांच्यासाठी केवळ 32,000 रुपयांची मदत एनडीआरएफमधून देण्यात येते. ती मदत राज्य सरकारनं वाढवली नाही, केवळ जे काही 3 जनावरांची मर्यादा होती मदतीसाठीची ती वाढवलेली आहे. आता काही भागांमध्ये साहजिकच काही शेतकऱ्यांचे जनावरं ही 3पेक्षा जास्त दगावले असेल, परंतु बहुतांश शेतकऱ्यांचे जनावरं ही 2-3च्या दरम्यान दगावले असतील. जर राज्य सरकारनं प्रति जनावर मदत वाढवली असती, किमान दुप्पट केली असती, तर बैलांसाठी शेतकऱ्यांना किमान 64-65 हजार रुपये मिळाले असते. तसंच गाई आणि म्हशींसाठी देखील शेतकऱ्यांना 80,000 रुपयांच्या दरम्यान मदत अपेक्षित होती, परंतु राज्य सरकारनं ती मदत वाढवली नाही. आणि विशेष म्हणजे जनावरांसाठी जी काही मदत देणार आहे ती सगळी मदत एनडीआरएफच्या माध्यमातून मिळणार आहे. म्हणजे एनडीआरएफ ज्या पद्धतीनं मदत देतं त्यानुसार राज्य सरकार आपल्या शेतकऱ्यांना ही मदत देणार आहे. आता मुख्यमंत्र्यांनी जे काही जमिनी खरडून गेल्या, म्हणजे पुराच्या पाण्यामुळं आपल्या जमिनीवरची माती वाहून गेली, जमिनीचं मोठं नुकसान झालं, त्यासाठी 47,000 रुपये एनडीआरएफच्या माध्यमातून आणि 3 लाख रुपये मनरेगाच्या माध्यमातून देण्यात येईल असं सांगितलं. आता मनरेगाचा खर्च हा काही नवा नाही आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की अर्थसंकल्पामध्ये राज्य सरकार आणि केंद्र सरकार मनरेगासाठी वेगळी तरतूद करत असतात आणि एनडीआरएफच्या निकषानुसार हेक्टरी 47,000 रुपये शेतकऱ्यांना मदत देण्यात येते. मग मुख्यमंत्र्यांनी पॅकेजमध्ये नेमकी नवीन काय घोषणा केली हे मुख्यमंत्र्यांनी सांगावं. आता मुख्यमंत्र्यांनी पुन्हा एकदा म्हणजे सगळे राजकीय पक्ष आणि शेतकरी मागणी करत होते की कर्जमाफी करावी. आता या मुद्द्याला बगल देण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी पुन्हा इथं चलाखी केली. मुख्यमंत्र्यांनी जे काही दुष्काळाच्या काळामध्ये सवलती लागू होत्या त्या इथं अतिवृष्टीच्या काळामध्ये लागू केल्या. तसं केंद्र सरकारच्या जे काही दुष्काळ संहिता आहे त्यामध्ये असा कुठलाही उल्लेख नाही आहे की अशा काही योजना लागू करण्यात याव्यात. आता राज्य सरकार त्या करत आहे. आता यामध्ये राज्य सरकार नव्याने किती खर्च करणार हे आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. यामध्ये राज्य सरकारनं काही निर्णय घेतले, म्हणजे दुष्काळाच्या काळामध्ये ज्या काही सवलती लागू होतात त्या सध्या लागू केल्याचं मुख्यमंत्र्यांचं म्हणणं आहे. यामध्ये मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की जमीन महसुलामध्ये शेतकऱ्यांना सूट मिळणार आहे.
कर्जाचं पुनर्गठन होणार आहे, कर्ज वसुली स्थगिती मिळणार आहे, शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या परीक्षा शुल्कांमध्ये माफी दिली जाणार आहे, रोजगार हमीच्या कामांमध्ये सुधारणा करण्यात येणार आहे. आता खरं तर शेतकऱ्यांची मागणी होती की मुख्यमंत्र्यांनी कर्जमाफी जाहीर करावी, कर्जाचं पुनर्गठन करावं, कर्जाची वसुली थांबवावी. हे जरी निर्णय घेतले असले तरी शेतकऱ्यांना याचा दिलासा तात्पुरता मिळणार आहे. आता मुख्यमंत्र्यांनी जे काही पॅकेज नव्यानं जाहीर केलं किंवा मुख्यमंत्र्यांचं म्हणणं आहे की आम्ही शेतकऱ्यांना खूप मोठा दिलासा दिला, यातून केवळ शेतकऱ्यांचं तात्पुरतं काहीसं नुकसान भरून निघणार आहे, संपूर्ण नुकसान भरून निघणार नाही. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्या शेतकऱ्यांनी आता जरी कर्जाची वसुली थांबवली, काही महिन्यानंतर बँका पुन्हा आता कर्जाच्या वसुलीला तगादा लावतील. खरं तर बँकांची वसुली होते RBIच्या नियमाप्रमाणे. RBIनं सांगितल्यानंतर आणि केंद्राचे निर्देश आल्यानंतर कर्जाची वसुली थांबवली जाईल असं जाणकारांचं म्हणणं आहे. परंतु कर्जाची वसुली थांबवावी किंवा कर्जाचं पुनर्गठन करावं अशी मागणीच नव्हती. मुख्यमंत्र्यांनी खरं तर या काळामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी देणं गरजेचं होतं. परंतु मुख्यमंत्र्यांनी इथं पुन्हा एक शब्दांची चलाखी केली, कारण राज्यातल्या शेतकऱ्यांकडे 35,000 कोटी रुपयांच्या दरम्यान कर्जाची थकबाकी आहे, म्हणजे 35,000 कोटी रुपयांच्या दरम्यान कर्जमाफी करावी असं स्पष्ट होतं. परंतु मुख्यमंत्र्यांनी जो काही पॅकेजचा आकडा सांगितला तो 31,628 कोटी रुपयांच्या दरम्यान सांगितला, म्हणजेच 35,000 कोटी रुपयांच्या जवळपास सांगितला होता. त्यामुळे मुख्यमंत्री कर्जमाफीच्या रकमे एवढं पॅकेज देत आहेत अशी चर्चा रंगवली जाते असं देखील शेतकरी नेत्यांचं म्हणणं आहे. प्रत्यक्षामध्ये कर्जमाफीची मागणी होती, शेतकरी कर्ज भरू शकत नाहीत. मागच्या 3-4 वर्षापासून शेतकरी अडचणीत आहेत. 2023मध्ये दुष्काळ होता, दुष्काळी परिस्थिती होती, त्यामुळे पीक उत्पादनच कमी आलं होतं. मागच्या 2 वर्षांमध्ये शेतकऱ्यांना पिकांना भावच मिळाला नाही. 2024मध्ये नाही मिळाला, 25मध्ये नाही मिळाला. त्यामुळं 2 वर्षांमध्ये मागच्या पीक चांगलं येऊन देखील शेतकऱ्यांच्या घरामध्ये येणारा पैसा हा कमीच होता. 2023मध्ये दुष्काळ होता. आता मागची 3 वर्ष जर शेतकरी संकटात असतील तर शेतकऱ्यांनी कर्ज कशी भरायची हा मोठा प्रश्न होता. त्यामुळं जेव्हा मागच्या 2 दिवसांमध्ये चर्चा होती की मुख्यमंत्री 2 दिवसांमध्ये शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा करणार, मात्र ही घोषणा पोकळच निघाली. कारण शेतकऱ्यांना अपेक्षा होती की मुख्यमंत्री कर्जमाफी करतील, परंतु आज मुख्यमंत्र्यांनी कर्जमाफी केली नाही. कर्जमाफीवर केवळ कर्ज पुनर्गठन आणि कर्ज वसुली स्थगिती याचा मुलामा चढवला. प्रत्यक्षामध्ये शेतकऱ्यांना गरज आहे ती कर्जमाफीची. आता शेवटचा मुद्दा आहे तो म्हणजे पीक विम्याचा. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की पीक विमा योजनेमध्ये जे काही बदल केले ते खूप चांगले आहेत आणि हे बदल चांगले असल्यामुळेच यंदा नव्यानं पीक विमा योजना आम्ही लागू केली आहे. मुख्यमंत्री नेमकं काय म्हणतात ते आधी बघूयात.
पीक कापणी प्रयोगाचा अर्थ असा आहे की नेमकं पीक किती उरलेलं आहे ह्याचा अंदाज बांधला जातो. म्हणजे पिकाचं नुकसान किती झालेलं आहे. जिथे पीकच नाही, जिथे पूर्ण नुकसान झालेलं आहे त्या ठिकाणी पूर्ण नुकसानच पकडावं लागेल. तिथे पीक कापणी प्रयोगाचे काही विषय राहणार नाही, फक्त जाऊन त्या ठिकाणी त्यांना ते व्हॅलिडेट करावं लागेल.
टाइम बाउंडच आहे ते, त्याचीच कारवाई आता चाललेली आहे. त्यामुळे 100% टाइम बाउंड आहे आणि त्या संदर्भात त्यांना जी काही मदत लागेल ती आम्ही करायला तयार आहोत. दुसरं, तुम्ही जे म्हणालात आम्ही पीक कापणी प्रयोगावर परत का आलो, यापूर्वी आम्ही काही ट्रिगर दिले होते. काही लोक म्हणतात ट्रिगर का काढले. आमचा 2 वर्षाचा अनुभव असा राहिला की या ट्रिगरमुळे पहिले 25% तर शेतकऱ्यांना तात्काळ मिळाले, पण नंतरचे 75% ट्रिगरमध्ये बसलेच नाही. त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं आणि म्हणून आम्ही म्हटलं ही पद्धत नको, जुनी पद्धत बरोबर आहे, कारण पीक कापणी प्रयोगामुळे 100% पैसे मिळतात आणि म्हणून आम्ही त्या पद्धतीकडे परत गेलेलो आहोत आणि त्या पद्धतीने विमा आम्ही देतो.
आता मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की सुधारित पीक विमा योजनेमुळे शेतकऱ्यांना चांगला पीक विमा भरपाई मिळेल. आता मुख्यमंत्र्यांनी या पॅकेजमध्ये सांगितलं की शेतकऱ्यांना कमीत कमी 7 ते 10 हजार कोटी रुपयांच्या दरम्यान पीक विम्याची भरपाई मिळेल. परंतु नेमका कुठल्या निकषानुसार ही भरपाई मिळेल ते मुख्यमंत्र्यांनी सांगावं, कारण यंदा जी काही पीक विमा योजना लागू केली ती पीक कापणी प्रयोगावर आधारितच नुकसान भरपाई मिळणार आहे आणि पीक कापणी प्रयोगावर आधारितच नुकसान भरपाई योजना चांगली असल्याचं मुख्यमंत्र्यांचं म्हणणं आहे. आता पीक कापणी प्रयोगावर आधारित नुकसान भरपाई देताना एकतर उंबरठा उत्पादन काढलं जातं, त्याला 30% जोखीम स्तर लावला जातो, म्हणजे 100% जरी नुकसान झालं तरी शेतकऱ्यांना 100% विमा संरक्षित रक्कम मिळणार नाही. परंतु मुख्यमंत्र्यांचं म्हणणं आहे की कोरडवाहू शेतकऱ्यांना 35,000 रुपयांच्या दरम्यान हेक्टरी पीक विमा मिळेल आणि जे काही बागायती शेतकरी आहेत त्यांना 50,000 रुपयांपेक्षा देखील जास्त पीक विमा मिळू शकतो. आता मुख्यमंत्री नेमकं कोणत्या आधारावर म्हणतात हे पीक विम्यातले तज्ज्ञ सांगू शकतात. आता पीक विमा योजनेमध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की कोरडवाहू पिकं किंवा बागायती पिकं याचा काही संबंध नसतो. म्हणजे एकतर फळपिकं असतात त्यांची योजना वेगळी असते किंवा आपल्या प्रत्येक पिकने आहे आपल्याला एक विमा संरक्षित रक्कम ठरलेली असते, प्रत्येक जिल्ह्याने एक रक्कम देखील वेगळी असते. म्हणजे सोयाबीनसाठी बीड, जालना असेल, अकोला असेल किंवा अमरावती असेल या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळी विमा संरक्षित रक्कम असते. कापसासाठी वेगळी असते, तसंच कांद्यासाठी वेगळी असते, प्रत्येक पिकासाठी विमा संरक्षित रक्कम वेगळी असते. इथं कोरडवाहू किंवा बागायती असा प्रश्न मुळातच पीक विमा भरपाई देताना येत नाही किंवा त्यामध्ये फारसा बदल होत नाही. म्हणजे तुमची कपाशी कोरडवाहू आहे किंवा बागायती आहे असा कुठला संबंध आपल्याला पीक विमा भरपाईमध्ये मागच्या काही वर्षांमध्ये तरी दिसून आला नाही. जी काही विमा भरपाई मिळते ती शेतकऱ्यांना त्या त्या प्रमाणातच मिळत असते. आता मुख्यमंत्र्यांनी जो काही दावा केला की यंदा शेतकऱ्यांना 7 ते 10 हजार कोटी रुपयांच्या दरम्यान पीक विमा भरपाई मिळणार आहे. 2023च्या खरीपामध्ये देखील की जेव्हा दुष्काळी परिस्थिती होतील तेव्हा देखील शेतकऱ्यांना 10,000 कोटी रुपयांच्या दरम्यान पीक विमा भरपाई मिळाली नव्हती. त्या संपूर्ण वर्षभरात म्हणजे खरीप आणि रब्बीमध्ये तेवढी पीक विमा भरपाई त्या दरम्यान पोहोचली होती. परंतु यंदा खरंच पीक विमा योजना राज्य सरकारचं ऐकतील का? कारण आपल्याला अनुभव आहे की मागच्या 5-6 वर्षांमध्ये जो काही तिढा निर्माण होतो, आपण 2023मध्ये हे चांगलंच अनुभवलं की राज्य सरकार सांगत होतं की इथं दुष्काळी परिस्थिती आहे, तुम्ही अग्रिम पीक विमा द्या, परंतु पीक विमा कंपन्या अपिलात गेल्या, आयुक्त पातळीवर सचिव पातळीवर तोडगा निघाला नाही, त्यामुळे पीक विमा कंपन्या थेट केंद्रामध्ये गेल्या होत्या. मग आता मुख्यमंत्री सांगतील आणि पीक विमा कंपन्या शेतकऱ्यांना म्हणजे कोरडवाहू शेतकऱ्यांना 35,000 रुपये आणि बागायती शेतकऱ्यांना बागायती पिकांसाठी शेतकऱ्यांना 50,000 रुपये भरपाई देतील का? म्हणजे मुख्यमंत्र्यांचं पीक विमा योजना यंदा ऐकणार आहे का? जर ऐकलं तर निश्चितच याचा फायदा आपल्या शेतकऱ्यांना मिळू शकतो.